नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने कल्याण वन विभाग कार्यालयाच्या वतीने वृक्षारोपण. पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन सर्वत्र साजरा केला जातो. त्याप्रमाणे जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने कल्याण तालुका वनक्षेत्रपाल अधिकारी रघुनाथ चन्ने यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण वनविभाग कार्यालयाच्या
आवारात विविध प्रकारची झाडे लावून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. कल्याण वनपाल राजू शिंदे यांनी सांगितले की कोविड कालावधीत नागरिकांना पर्यावरणाचे महत्त्व कळाले आहे, यासाठी प्रत्येक नागरिकांनी किमान एक तरी झाड लावले पाहिजे, त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो, झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते हे फार महत्त्वाचे आहे असे सांगितले. यावेळी कार्यक्रमाला कल्याण तालुका वनक्षेत्रपाल अधिकारी रघुनाथ चन्ने, खडवली वनपाल अभिमन्यु जाधव, कल्याण वनरक्षक महादेव सावंत, विनायक विशे, भरत बनपष्टे, सविता सोनडो, मनीषा उगले आदी उपस्थित होते.
पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कल्याण रेंज परिसरामध्ये माननीय वन क्षेत्रपाल चन्ने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे आणि पर्यावरणाचं महत्त्व जगाला आता या ह्याच्यामध्ये कोरोनामुळे चांगल्या प्रकारे कळालेलं आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने एक झाड तरी लावलं पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.